फेब्रुवारी महिना येतो आहे आणि फेब्रुवारी महिना हा एक प्रेमाचा महिना म्हणून ओळखला जातो, कारण या महिन्यामध्ये एक तारीख आहे जी आहे चौदा तारीख. ती एक स्पेशल तारीख असते सगळ्यांसाठी आणि सगळीजणं आतुरतेने त्या तारखेची वाट बघत असतात. तर तो ओव्हरऑल तुम्ही बघाल तर फेब्रुवारी महिना हा पूर्ण प्रेमाच्या तरंगेने भरलेला असतो. सगळीकडे प्रेमाची एनर्जी असते, सगळीजण एकमेकांच्या प्रेमामध्ये म्हणजे पूर्णपणे वाहून गेलेले असतात आणि ही चौदा तारीख सगळ्यांसाठी स्पेशल असते, कारण का सगळीजण एकमेकांना स्पेशल फील करवतात. तर मला विचारायचं आहे की हा जो महिना चौदा तारीख एवढा स्पेशल आपल्यासाठी असतो, कारण सगळ्यांमध्ये एवढी ती प्रेमाची एनर्जी असते आणि त्यामुळे ती एनर्जी जेव्हा पूर्ण ब्रह्मांडामध्ये पसरते तेव्हा ती ओव्हरऑल ती सगळ्यांना एक्सपिरियन्स होत असते एनर्जी, आणि त्यामुळे बघाल तर तुम्ही सगळीजणच खुश असतात या महिन्यामध्ये. तर मला बोलायचं आहे की जेव्हा आपण अपेक्षा करतो की सगळीजण आपल्याशी प्रेम करतील, आपला नवरा आपल्याशी प्रेम करेल, माझा बॉयफ्रेंड माझ्याशी प्रेम करेल, किंवा माझे आई-वडील माझ्याशी प्रेम करतील, जेव्हा आपण लोकांकडून प्रेमाची अपेक्षा करतो तर त्याआधी तुम्ही कधी विचार केला आहात का की तुम्ही तुमच्याशी प्रेम करता का? जरा पाच मिनिटाचा टाईम घ्या आणि विचार करा की तुम्ही कधी स्वतःला टाईम दिला का, तुम्ही कधी स्वतःला स्पेशल फील करवलं आहे की नाही, स्वतःला स्पेशल ट्रीटमेंट दिली आहे की नाही, स्वतःकडे लक्ष दिलं आहे की नाही. हे स्वतः पाच मिनटं काढून फक्त लक्ष द्या स्वतःच्याकडे आणि मग तुम्हाला कळेल की तुम्ही स्वतः किती प्रेम करता. जेव्हा तुम्ही आता बघाल पाच मिनिटांनी तुम्ही विचार कराल की हां, मी खरंच कधी म्हणजे असा विचार केला नव्हता किंवा मी स्वतःला एवढा वेळ दिला नाही आहे, स्वतःसाठी एवढा विचार केला नाही आहे, स्वतःला कधी एवढी स्पेशल ट्रीटमेंट दिली नाही आहे. तर तेव्हा तुम्हाला समजेल की तुमची स्वतःची प्रेमाची जी एनर्जी आहे ही खूप लो आहे. त्यामुळे आपण ज्या दुसऱ्यांकडून प्रेमाची अपेक्षा करतो त्या पहिला आपण स्वतः स्वतःशी प्रेम करणं हे फार गरजेचं असतं. तर आजचा व्हिडिओ हा मी त्यासाठीच बनवलेला आहे, कारण फेब्रुवारी महिना येतो आहे आणि हा पूर्ण महिना प्रेमाने भरलेला असणार आहे. तर का नाही या फेब्रुवारी महिन्यामध्ये ज्या एनर्जी ऑलरेडी असतात त्यामध्ये तुमची एनर्जी मिक्स करून तुमची तुम्ही फ्रिक्वेन्सी हाय करा आणि ती फ्रिक्वेन्सी तुमच्या Universe मध्ये जाऊ दे आणि तशीच तुम्हाला सुद्धा मग आउटकम तसाच तुम्हाला रिझल्ट मिळेल. त्यामुळे मी हा आज व्हिडिओ बनवते आहे की तुम्ही ह्या एक तारखेपासून ह्या व्हिडिओमध्ये जी मी सांगते प्रॅक्टिस त्याची प्रॅक्टिस करायला स्टार्ट करा आणि मग रिझल्ट बघा की तुम्हाला गरजच नाही पडणार म्हणजे लोकांची येऊन तुमच्याशी प्रेम करण्याची किंवा दुसऱ्यांकडून चांगले शब्द ऐकण्याची, तुमचं कौतुक ऐकण्याची, कारण तुम्ही स्वतःशी इतकं प्रेम करणार आहात, तुम्ही स्वतः तुमच्या इतकं प्रेमात पडणार आहात की तुम्हाला गरजच नाही पडणार की दुसऱ्यांकडून अपेक्षा करायची. पण जेव्हा आपण विचार करतो की आपल्याशी कुठलीसुद्धा व्यक्ती येऊन बोलेल चार शब्द प्रेमाचे, आपलं कौतुक करेल, आपल्या आपली पाठ थपथपवेल म्हणजे कौतुकाने की हां तू खूप छान करतेस, जेवण खूप छान करतेस, किंवा तुमचं कौतुक करेल, तुमच्या ब्युटीबद्दल बोलेल किंवा तुमच्या कामाबद्दल बोलेल, जेव्हा आपण अपेक्षा करतो तेव्हा आपण काय करत असतो, आपण फक्त बाहेरच्या जगाकडून अपेक्षा करत असतो, पण आपण स्वतःलाच तेवढा टाईम देत नसतो. त्यामुळे जेव्हा आपण ह्या गोष्टी दुसऱ्यांकडून अपेक्षा करतो तेव्हा आपल्यामध्ये कुठे ना कुठेतरी कमी असतं की आपण दुसऱ्या लोकांकडून अपेक्षा करतो की कोणीतरी येऊन आपल्याशी प्रेमाचे दोन चांगले शब्द बोलेल, आपलं कौतुक करेल. किंवा जर अशी पण रिलेशन्स आहेत की जे अजून म्हणजे त्यांचे रिलेशन्स फार वर्षापासून आहेत, लग्न झालेलं आहे, पण आता ते कुठेतरी त्यांचं बिनसलं आहे, ते रिलेशन, त्यांची भांडणं होतात, एकमेकांशी चांगलं बोलत नाही आहेत किंवा बऱ्याच लोकांशी लग्न जमत नाही आहे, त्यांना ते लग्नासाठी स्थळं बघतायत किंवा त्यांना जसा हवा तसा मनासारखा साथीदार किंवा मनासारखी साथीदार त्यांना मिळत नाही आहे. तर ते का मिळत नाही आहे? तर जेव्हा आपल्यामध्ये स्वतःमध्ये काहीतरी कमी असतं तेव्हा कुठे ना कुठे ते रिलेशन बिघडतं किंवा तेव्हा कुठे ना कुठे आपल्याला तशी साथीदार किंवा तसा साथीदार मिळण्यामध्ये आपल्याला वेळ लागतो. त्यामुळे जेव्हा आपण स्वतःवर सेल्फ लव्ह करू, स्वतःला आपण करेक्ट करू, तेव्हा आपण तशाच गोष्टीत आपण Universe मधून अट्रॅक्ट करू. कारण हे Universe आहे, हे ब्रह्मांड जे आहे हे पूर्ण एनर्जीने बनलेलं आहे आणि हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ज्या तुम्ही तुमचं Self love करून, ज्या तुमची एनर्जी तुम्ही तुमची फ्रिक्वेन्सी तुम्ही हाय कराल आणि ती फ्रिक्वेन्सी तुम्ही एवढी हाय कराल की त्याच्या ज्या लहरी, त्याच्या ज्या वेव्ज आहेत हे ब्रह्मांडमध्ये पसरतील ना, तेव्हा तुम्हाला ब्रह्मांडाकडून सुद्धा तसंच प्रेम मिळेल रिटर्नमध्ये. कारण या ब्रह्मांडाचा नियम आहे, जे तुम्ही ब्रह्मांडमध्ये देता तेच ब्रह्मांड तुम्हाला रिटर्नमध्ये देतो. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम कराल आणि जी फ्रिक्वेन्सी, जे व्हायब्रेशन्स तुमचे प्रेमाचे आहेत त्या ब्रह्मांडमध्ये जातील, तेव्हा तसंच तुम्हाला ब्रह्मांड रिटर्नमध्ये देईल. हा Universe चा लॉ आहे, तर तो पहिला समजून घ्या आणि तसं पहिला स्वतःवर काम करायला चालू करा. तर ह्याच्या आधी कशी प्रॅक्टिस करायची हे सांगायच्या आधी मी Bhumika Thombre आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा हा जो व्हिडिओ तुम्हाला कळला असेल सेल्फ लव्हबद्दल आहे. तर Self love काय असतं? तर Self love हे स्वतःवर भरपूर प्रेम करणं असतं, स्वतःला तो एक रिस्पेक्ट, प्रेम, समाधान देणं असतं. जेव्हा आपण स्वतः समाधानी असतो, आनंदी असतो, स्वतःवर प्रेम करतो, स्वतःला रिस्पेक्ट म्हणजे एक म्हणतो ना की स्वतःचं कप हे प्रेमाने पूर्ण भरलेलं असतं आणि त्याच्या ते कप भरून वाहायला लागतं ना, तेव्हा दुसऱ्यांकडून सुद्धा आपल्याला तसंच प्रेम मिळतं. त्यामुळे नेहमी पहिला स्वतःवर प्रेम करा. तुमचं जे रिकामं कप आहे, जे तुम्ही प्रेमाची अपेक्षा करताय, ते स्वतः प्रेम करून भरा आणि ते वाहायला लागू दे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्यांकडून सुद्धा तसंच प्रेम मिळेल. कारण तुमचं जे भरलेलं कप आहे जे वाहायला लागेल, त्याची जी एनर्जी आहे Universe मध्ये जाईल आणि लोकांकडून सुद्धा तुम्हाला तशीच एनर्जी रिटर्नमध्ये मिळेल. तर Self love जेव्हा तुम्ही करतात तेव्हा आपले असे बरेच रिलेशन्स असतात जे तुटायला आलेले असतात, लोकांचा डिवोर्स व्हायला आलेला असतो, त्यांचं पटत नसतं, कोणी लग्नासाठी बघत असतं किंवा कोणाला एक अपेक्षित पार्टनर हवा असतो जो मॅनिफेस्ट होत नसतो. तर हे सगळ्या गोष्टी तुम्ही Self love करून मिळवू शकता.
तर कशा? तर Self love हे तुम्ही मेंटली, फिजिकली आणि स्पिरिच्युअली करू शकता. तर सेल्फ लवमध्ये पहिला तुम्ही फिजिकली स्वतःकडे लक्ष द्यायला चालू करा, फिजिकली स्वतःवर काम करा. जेव्हा तुम्ही फिजिकली स्वतःवर काम कराल तेव्हा तुम्ही स्वतः एक कॉन्फिडंट पर्सनॅलिटी बनाल, स्वतःला खूप चांगलं फील व्हायला लागेल. मेंटली तुम्ही प्रॅक्टिस करा, पॉझिटिव्ह राहा, अफर्मेशन्स बोला, स्वतःबद्दल स्वतःचं कौतुक करा, स्वतः जे काम करताय त्याबद्दल स्वतःला शाबासकी द्या. स्पिरिच्युअली स्पिरिच्युअलिटीमध्ये मी जर सांगेन तुम्हाला तर मेडिटेशन करा, मेडिटेशनमध्ये व्हिज्युअलाइज करा, तुम्ही फील करा की तुमच्या बॉडीमध्ये प्रेमाची एनर्जी उतरलेली आहे आणि ती एनर्जी पूर्ण त्या एनर्जीने तुमची पूर्ण बॉडी तर भरलेली आहे आणि ती एनर्जी तुमच्या बॉडीमधून पूर्णपणे हार्ट चक्रमधून सगळीकडे वाहते आहे, पूर्ण सगळीकडे पसरलेली आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही सेल्फ लवमध्ये करू शकता. आता <clears throat> आता सेल्फ लवमध्ये छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या तुम्ही करायच्या असतात. The self लवमध्ये तुम्हाला गरज नाही आहे की वाट बघायची की कोणीसुद्धा येईल आणि तुम्हाला डेटवर घेऊन जाईल, कॉफीच्या डेटवर घेऊन जाईल, डिनरला घेऊन जाईल, शॉपिंगला घेऊन जाईल, गिफ्ट करेल किंवा कोणीतरी येऊन तुमच्याशी चांगलं बोलेल. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दुसऱ्यांकडून अपेक्षित करायच्या गरज नाही आहेत. ह्या गोष्टी तुम्ही स्वतः करायला लागा. स्वतःला स्पेस स्पेशल फील करवा या ह्याच्याने, स्वतःला स्पेशल ट्रीटमेंट द्या, पार्लरमध्ये जा, स्वतःला स्पेशल ट्रीट करा, सलॉनमध्ये जा, चांगला नवीन हेअरकट करा, शॉपिंग करा, छोट्या छोट्या गोष्टी स्वतःला गिफ्ट करा, कॉफीच्या डेटवर जा, स्वतः स्वतःला कॉफी एक गिफ्ट म्हणून ॲज ए डेट म्हणून द्या आणि स्वतः स्वतःवर टाईम स्पेंड करा. कधीतरी छोटा थोडासा वेळ काढा, कुठेतरी बाहेर जा फिरायला, स्वतः स्वतःबरोबर एन्जॉय करा ती जर्नी. स्वतःशी जितकं होईल तेवढं कनेक्ट व्हा. जेव्हा तुम्ही आतमधून स्वतःशी कनेक्ट व्हाल तेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला लागाल, स्वतःला तुम्ही तेवढं प्राधान्य द्यायला लागाल, तेव्हा तुम्ही आनंद म्हणजे खूप आनंदामध्ये व्हायला लागाल, खूप आनंदामध्ये राहायला लागाल आणि तुमची एनर्जी नेहमी हाय राहील. कशी? कारण तुम्ही स्वतःवर प्रेम करत असणार आणि जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो तेव्हा आनंदी राहतो माणूस नेहमी, कॉन्फिडंट राहतो माणूस नेहमी आणि प्रत्येक क्षण तो एन्जॉय करतो, कारण तुम्ही त्या प्रेझेंट मुमेंटला एन्जॉय करायला शिकलेला असतात. आणि जेव्हा तुम्ही ते आनंदी राहायला लागाल तर तुमचे जे व्हायब्रेशन्स आहेत हे नेहमी हाय असणार आहेत आणि हे जे व्हायब्रेशन्स आहेत ते हळूहळू जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल, ही कुठलीही गोष्ट ही तुम्ही एकवीस दिवस प्रॅक्टिस करायची असते, कारण तुमचं माइंड प्रोग्रामिंग व्हायला वेळ लागतं. कारण ही जी तुमचे जे स्वतःबद्दल जे विश्वास असतात ते फार जुने असतात की तुमच्याशी कोण बोलत नाही, प्रेम करत नाही, त्यामुळे त्या विश्वासांना बदलण्यासाठी तुम्हाला एकवीस दिवसाची प्रॅक्टिस करावी लागते. तर ही सेल्फ लवची सुद्धा तुम्ही एकवीस दिवस प्रॅक्टिस करा. एकवीस दिवस प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्ही बघा तुमच्यामध्ये चेंजेस होत आहेत, फिजिकली, मेंटली, स्पिरिच्युअली तुमच्यामध्ये भरपूर सारे चेंजेस होत आहेत. तुम्ही बघता स्वतःमध्ये चेंज आणि तुम्हाला ते जाणवेल सुद्धा.
की तुम्ही किती आनंदी राहते, तुम्हाला बाहेरून म्हणजे समोरून रिस्पेक्ट मिळायला लागला आहे, लोकांना तुमच्या एनर्जीमध्ये राहायला आवडते, लोकं कुठून ना कुठून कारण बघताय की तुमच्याबरोबर थोडा टाईम स्पेंड करायला, तुमच्याबरोबर बोलायला, तुमच्याबरोबर बसायला, उठायला टाईम बघतायत, म्हणजे कुठून ना कुठून तरी तुमच्याशी कनेक्ट राहतील हे बघताय. अ, तुमचे काही असे रिलेशन्स असतील जे म्हणजे चांगले नसेल, अचानक तिथून तुम्हाला कॉल येईल तुमच्याशी बोलायला, असे तुमचे रिलेशनसुद्धा सुधारायला लागतील. तुमचा नवरा ज्यांच्याशी तुमचं भांडण होत आहे तो अचानक तुमच्याशी येऊन प्रेमाने बोलायला लागेल, अ, तुम्हाला जसं हवं तसं वागायला लागेल. तुमचे डिसिजन्स ते प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला प्राधान्य द्यायला लागतील. तर सगळीकडे तुम्हाला रिस्पेक्ट, प्रेम, अ, ज्या गोष्टी तुम्ही अपेक्षा करता ते तुम्हाला मिळायला लागेल. पण केव्हा, जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम कराल तेव्हा. त्यामुळे पहिला स्वतःचा जो कप आहे हा प्रेमाने भरा, नंतर मग त्याची एनर्जी बघा किती हाय असते की तुमचे जे सराउंडिंग आहे, जे तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या एनर्जीमुळे जी लो फ्रिक्वेन्सी एनर्जी होती तुमची प्रेमाची, स्वतःबद्दल जे तुम्ही प्रेम करत नव्हता, त्यामुळे तुम्हाला बाहेरून पण तसाच रिस्पॉन्स मिळत होता, ते अचानक बदलून जातील. आणि जेव्हा हे खरं आहे, जेव्हा आपण Self love करतो ना, तेव्हा बाहेरून सुद्धा आपल्याला तसाच रिस्पॉन्स मिळतो. कारण हा युनिव्हर्सल लॉ आहे, हा ब्रह्मांडाचा लॉ आहे की तुम्ही जे आतून असतात तेच तुम्हाला बाहेरसुद्धा मिळतं. जे तुम्ही Universe मध्ये देता ते तुम्हाला रिटर्नमध्ये मिळतं. आणि हा नियम हा सगळ्यांना लागू पडतो, हा तुम्हाला प्रत्येक व्यक्तीला लागू पडतो. त्यामुळे Self love करायला स्टार्ट करा. छोटे छोटे स्वतःला स्पेशल फील करवा, छोट्या छोट्या मुमेंट स्पेंड करा स्वतःबरोबर, एन्जॉय करा लाईफ. आणि मग तुम्ही बघाल की हे जग तुमच्यासाठी किती बदललेलं असेल. तुमची एनर्जी एवढी हाय असेल की सगळ्यांना तुमच्या एनर्जीमध्ये येऊन राहायला आवडेल आणि तुमचं जग हे पूर्ण बदललेलं असेल, तुमचे रिलेशन चांगले झालेले असतील, तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा तुम्हाला त्याच प्रकारे वागणूक मिळेल प्रेमाने. अ, आणि सेल्फ लव्हमध्ये हे असं पण होतं, जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तर तुम्हाला बाहेरून तर प्रेम मिळतंच, पण त्याचबरोबर तुमची काही अशी स्वप्न असतात जी तुम्ही नेहमी बघितलेली असतात, ती पण अचानक पूर्ण व्हायला लागतात. ती पण तुम्हाला सरप्रायझेस मिळतात की तुम्ही विचार, अ, करायला लागता की मी ह्या गोष्टीबद्दल म्हणजे ही मला कधीपासून गोष्ट हवी होती, मी नेहमी विचार करायची, आणि अशासुद्धा गोष्टी अचानक तुम्ही अट्रॅक्ट करायला लागतात. तर ही सगळं हे सगळं मॅजिक फक्त सेल्फ लव्हचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, या येत्या एक फेब्रुवारीपासून एकवीस फेब्रुवारीपर्यंत म्हणजे एकवीस दिवस तुम्ही स्व-, सतत, अ, सेल्फ लव्हची प्रॅक्टिस करा आणि तुम्ही बघाल की तुम्हाला फक्त चौदा तारखेची वाट बघायची गरज नाही आहे. हा पूर्ण महिना तुमच्यासाठी व्हॅलेंटाईन्स डे सारखाच असणार आहे. पूर्ण महिन्यामध्ये तशीच तुमची लव्हची एनर्जी असणार आहे आणि तुम्ही अशा सगळ्या गोष्टी ह्या पूर्ण महिन्यामध्ये अट्रॅक्ट कराल, कारण या पूर्ण महिन्यामध्ये तशी तर प्रेमाचीच फ्रिक्वेन्सी असते आणि त्यामध्ये तुमची एनर्जी एवढी हाय होते जेव्हा तुम्ही Self love करता तेव्हा, तर तुमच्या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर मॅनिफेस्ट होतात. तर हां, Self love करून बघा आणि मला सांगा की Self love करून तुम्हाला काय काय तुम्ही गोष्टी अट्रॅक्ट केल्या, तुमचे रिलेशन्स कसे झालेत.
तुम्हाला कसं वाटतं आहे, काय काय तुम्ही एक्सपिरियन्स केला हे माझ्यावर नक्की शेअर करायला विसरू नका. कारण सेल्फ लवमध्ये मी हा व्हिडिओ बनवते आहे कारण ह्या ज्या गोष्टी मी सुद्धा स्टार्टिंगला केलेल्या होत्या आणि मी माझ्या लाईफमध्ये तसे चेंजेस बघितलेले आहेत. कारण माझी सुरुवातसुद्धा ज्या मी केलेली ही सेल्फ लवपासून केलेली होती आणि सेल्फ लव हे सगळं काही आहे. तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीसाठी दुसऱ्यांची अपेक्षा करायची गरज लागत नाही. जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रेम करता तेव्हा मी सेल्फ लव करायला स्टार्ट करा आणि मला तुमचे रिझल्ट कळवा कसे वाटतात ते. कारण मी प्रत्येक व्हिडिओ हा तुमचा माझ्या एक्सपिरियन्सवरून बनवते, त्यामुळे विसरू नका तुमचे एक्सपिरियन्स माझ्याबरोबर शेअर करायला. तर हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. Thank you for watching आणि आपण परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.